मी चित्रा सतीश भोसले बोलते. मी मूळची सोलापूरची राहणारी. मला बोलावं लागतंय कारण मी मजबूर आहे. आता मला अजून त्रास सहन नाही होणार. माझं आयुष्य कधीतरी खूप साध्या आणि सुंदर स्वप्नांनी भरलेलं होतं. 2007 जेव्हा माझं लग्न सतीश भोसले यांच्याशी झालं. नवीन आयुष्य सुरू होणार होतं. स्वप्नांचा संसार मांडणार होते असं वाटलं होतं. पण मला काय माहीत होतं की माझ्या नशिबात एक वादळ येईल. एक असं वादळ जे मला अक्षरशः आतून बाहेरून पोखरून टाकेल. लग्नानंतर काही दिवसातच माझ्या सासरकडच्या लोकांनी हुंड्यासाठी मला त्रास द्यायला सुरुवात केली. ज्यांचं नाव मी माझ्या नावापुढे लावलं होतं तेच लोक माहेरातून पैसे आणण्यासाठी माझ्यावर तगादा लावू लागले. सुरुवातीला थोडा त्रास होता, मग तो वाढत गेला. शब्दांनी, वागण्याने आणि कधीकधी तर हातात जे काय सापडेल त्याने ते मला मारू लागले. शरीरावरही त्याचे व्रण उमटू लागले. 2014 साली हा त्रास इतका असह्य झाला की मला त्यांच्या विरोधात 498 कलम अंतर्गत गुन्हा दाखल करावा लागला. मनात खूप भीती होती, पण सहनशक्तीचा अंत झाला होता. मग काय करणार? उपाय नव्हता. 2 वर्षे मी त्यांच्यापासून दूर राहिले. मला वाटलं कदाचित त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली असेल. 2 वर्षानंतर माझ्या सासरच्या मंडळींनी मला नांदवण्यासाठी लेखी हमी दिली. मला वाटलं आता तरी सगळं ठीक होईल. मी पुन्हा सासरी जायला तयार झाले. मला माझ्या संसाराची, माझ्या कुटुंबाची ओढ होती, पण माझं नशीब फिरलं होतंच. सासरी परतल्यानंतर काही दिवसांनीच तो त्रास पुन्हा सुरू झाला. हा त्रास मला माझा दीर संतोष भोसले, दीर निलेश भोसले आणि त्यांच्या बायका म्हणजेच माझ्या जावा निलिता संतोष भोसले आणि पूजा निलेश भोसले यांच्याकडून मिळत होता. तुम्ही कल्पना करू शकता, ज्यांना मी आपलं मानलं, ज्यांच्यासोबत मी नातं जोडलं, तेच माझे वैरी बनले. त्यांनी मला पुन्हा त्रास द्यायला सुरुवात केली. रोजचे टोमणे, अपमान आणि मग त्या शारीरिक यातना. मला काठीने, रॉडच्या साहाय्याने मारहाण करण्यात आली. माझं शरीर, माझं मन अक्षरशः त्यांनी तोडून टाकलं. माझ्या शरीरावर अजूनही त्या मारहाणीचे व्रण आहेत. आणि त्यांनी फक्त मारहाण केली नाही, तर एकदा विष पाजण्याचाही प्रयत्न केला. ते माझ्या जीवावर उठले होते. कदाचित त्यांच्यावर गुन्हा केलेल्याचा ते सूड उगवत होते.
मी त्या दिवशी मरता मरता वाचले. मारहाणीत माझा कानाचा पडदा फाटला. आजही मला नीट ऐकू येत नाहीये. माझ्या डोळ्यासमोर माझ्या आई-वडिलांचा, माझ्या भावाचा चेहरा येत होता. त्यांनी मला कसं सांभाळलं असेल हे आठवून मी आजही थरथरते. माझ्या नातेवाईकांनी, माझ्या माहेरच्या लोकांनी मला सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. गेल्या 10 दिवसापासून मी तिथे उपचार घेत होते. माझ्या अंगावर अजूनही मारहाणीच्या खुणा आहेत. मला एवढं मारलं गेलं होतं की माझ्या शरीरावर इंजेक्शन द्यायला सुद्धा जागा उरली नव्हती. माझ्या वडिलांनी आणि भावाने हिंमत करून 14 मे रोजी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दीर आणि जावा यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. पण तुम्ही ऐका, आरोपी अजूनही फरार आहेत. पोलीस दिरंगाई करत आहेत असं माझ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. मला न्याय मिळेल की नाही याची मला भीती वाटते आहे. वैष्णवी हगवणे, तिचं प्रकरण ताजं असतानाच माझ्यासोबत हे घडलं. हुंड्यापायी घरगुती हिंसाचारातून महिलांना किती त्रास होतो हे समाजाला अजूनही दिसत नाहीये का? माझं आयुष्य त्यांनी नरक बनवलं आहे. माझे वडील आणि भाऊ, आज त्यांच्या डोळ्यात पाणी आहे. ते फक्त एवढंच मागत आहेत की माझ्या दीर आणि जावा यांच्या विरोधात वाढीव कलमं लावून त्यांना ताबडतोब अटक करावी. मला न्याय मिळावा. मी जे भोगलंय ते दुसऱ्या कुणीही भोगू नये. मी चित्रा भोसले बोलते. मी मजबूर आहे. मी आता शांत बसणार नाही. मला न्याय हवा आहे. मी माझ्या न्यायासाठी लढणार.